काळुके, धीरज काळुके, हिवरकर बंधू, ही जी माणसं होती ह्यांनी आमदार साहेब एक नव्या पैशाला मिंद न होता, गिन्नी न घेता आईच्या निवडणुकीमध्ये दिलेला पाठिंबा. गायकवाड गुरुजी गेले, माऊली अडसुळांचं नाव घेतल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. ही माणसं प्रचंड प्रमाणात मदतीला उभी राहिली आणि यश काय असतं ते बघायला मिळालं आणि राजकीय जन्म झाला. राजकीय जन्म झाल्यानंतर घनवट साहेब आपण म्हणताय त्याप्रमाणे अगदीच फार अन्याय केला असातलं नाही. जरा तुम्ही हनुमाननगरला फिरा, तुम्ही आमदार साहेबाच्या गाडीतनं खालीच उतरायला तयार नाही, त्यामुळे तुम्हाला खाली काय झालं हे कळायलाच मार्ग नाही. तुम्ही जाऊन हनुमाननगरला विचारा, कुंभाराच्या घरापर्यंतची पाईपलाईन स्वतःच्या पैशातनं करून देणारा हा अनुप शाह आहे. आणि तुमची कमान आज तागायत झाली नाही, माझी कमान त्याच वेळेस पूर्ण झाली. त्याचं कारण आहे तुम्ही मतं ज्याला दिली ना त्याला लिहिता बी येत नव्हतं आणि वाचता बी येत नव्हतं.
आम्ही त्यांना मतं दिलेली नाही, आम्ही दादांच्या पाठीशी राहिलो. काय?
ह्या सगळ्या गोष्टीत पण हे गोष्टी करत असताना काही गोष्टी मला तुम्हाला घनवट साहेब सांगायच्या आहेत. मी आमदारांबरोबर नव्हतो ना, आमदार माझ्याबरोबर कधीच नव्हते आत्तापर्यंतचे. आत्ताचे आमदार माझ्याबरोबर आल्यात, आत्तापर्यंत मी विरोधातच, त्यामुळे मला रडता बी येत नव्हतं आणि हो बी म्हणता येत नव्हतं, ना बी म्हणता येत नव्हतं. पण ज्या ज्या वेळेस माझ्या हातात होतं, काशी यात्रा काढली, सर्वात अधिक जर बायका नेल्या तर मी माझ्या बहिणी बापूदास नगरमधनं नेल्या होत्या, हे मान्य करावं लागेल. ज्यावेळेस मी 5 गणपती आणि भीमाशंकरची यात्रा काढली तर अख्खी एक गाडी हनुमाननगर बापूदास नगरसाठी होती. त्याचं श्रेय कुणाला द्यायचं झालं तर माझ्या 2 बहिणी सन्माननीय हेमाताई पोद्दार, रेखाताई यादव ह्यांच्या कष्टाला मी नाकारूच शकत नाही. सख्या बहिणीपेक्षा प्रेम देणाऱ्या ह्या 2 बहिणी मला लाभल्या. घनवट साहेब, सोलरची योजना सुद्धा ह्या भागामध्ये मी राबवली. एवढंच नाही, लाडक्या बहिणीसाठी घरी येऊन फॉर्म भरून घेतले. अजून काय सांगू तुम्हाला घनवट साहेब, तुमचं काय झालं माहिती का, विमान खालीच उतरं ना हो, पेट्रोल जे भरलंय ते वरच सुसाट चाललंय. अन्याय झाला वाघावर तर आमदार साहेब नक्की झालाय, ह्याबद्दल दुमतच नाही. पण त्याची जबाबदारी अनुप शहाची एक तीळ मात्र नाही. अनुप शहावर पुत्रवत प्रेम माझ्या बहिणींनी केलं. माझ्या बहिणींनी राखी बांधायचं ज्यावेळेस रक्षाबंधनचा कार्यक्रम होता त्यावेळेस सर्वात जास्त जर माझ्या बहिणी होत्या त्या हनुमाननगर बापूदास नगरमधनं उपस्थित होत्या. माऊली अडसूळच्या घरी तर रात्री 1ला आणि 2ला जेवलोय. नाणीला फोन करूनच सांगायचं वांग्याची भाजी कर येणार आहे. म्हणजे एवढं प्रेम ह्या भागाने दिलेलं आहे. विविध योजनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर बांधकाम कामगारचे पेट तुम्हाला भांडी पोच झाली का नाही झाली?
सगळ्या ज्यांची कार्ड काढली त्यांना भांडी दिली का नाही दिली? सर्वात जास्त भांडी आत्ताच्या लॉटमध्ये जर कुठं असतील तर हनुमान नगरमध्ये आणि बापूदास नगरमध्ये आहेत. कर्णेताई, आमच्या बापूदास नगरच्या राऊतताई ह्यांनी ह्या गोष्टीला साक्षीदार आहेत. त्यांची मेहनत, त्यामुळे त्यांना सर्वात अधिक 30 ते 35 भांड्याचे सेट आमदार साहेब ह्या भागात दिलेले आहेत. योजना देताना कुठंच कमी पडलेलं नाही. जो मूलभूत विकास तुम्ही म्हणताय, मी एकच वर्ष गणपतीच्या आरतीला आलतो तर त्यावेळेस सांगितलं होतं की इट सिमेंटचा रस्ता करतो, रस्ता केला का नाही केला? अन्याय झालाय झालायच, याबद्दल दुमत नाही. काही घरं आजही जंगलात राहतात का शहरात राहतात ही कळायला मार्ग नाही. ननोरे बंधूंचं नाव घ्यावं लागेल. ती माणसंही माझ्याबरोबर, सुरेंद्र असतील, ही माझ्याबरोबर राहिली. राऊत सरांनी मला कायम मार्गदर्शन केलं, प्रेम दिलं. पण ही निवडणूक कोण म्हणाल अनुप शहाचा काय संबंध? मी निवडणुकीला उभा राहिलो नाही म्हणजे तुमचं माझं नातं संपलंय का? बहिणीने बांधलेली राखी सरणावर गेल्याशिवाय तुटती का? ज्या दिवशी सरणावर जाईल त्यावेळेस तुमचं माझं नातं तुटलेलं असेल. मी जाईल नाही तर तुम्ही जाईल, मी एकटाच का जाऊ? काय तुम्ही बी अमर होऊन आलेलं नाही. जायचंय तुम्हाला बी जायचंय, मला बी जायचंय, आलाय त्याला जायचं नक्की आहे. पण जाताना आपण काय केलं हे आपल्या मागं राहणार आहे. मी जर तुमच्याशी गद्दारी केली तर आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हाला वाटणार आहे, ज्या भावावर प्रेम केलं त्या भावाने माझ्याशी गद्दारी केली. तसं माझी अपेक्षा बहिणींकडनं राहणार आहे. बांधलेल्या राखीची तुम्हाला सौगंध आहे, शपथ आहे, ह्या निवडणुकीमध्ये कुठेही गद्दारीचा शिक्का आमच्यावर आला नाही पाहिजे. कुठेही असं नाही झालं पाहिजे की अशोक जाधव आहेत, स्वाती भोसलेत.